शिवस्मारकाची त्वरित स्वच्छता पत्रकार संघाच्या निवेदनाला प्रशासनाची तत्पर दखल श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ स्मारकाची स्वच्छता त्वरित करण्यात आली असून पत्रकार संघाने दिलेल्या निवेदनाची तत्काळ दखल घेतल्याबद्दल नगरपालिका प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहेत काही दिवसांपासून स्मारक परिसरात अस्वच्छता धूळ व मातीचा त्रास वाढल्याने पत्रकार संघटनेने नगरपालिकेला कडक निवेदन दिले होते या निवेदनानंतर नगरपालिका प्रशासक प्रांताधिकारी माननीय किरण सावंत पाटील साहेब तसेच मुख्याधिकारी माननीय गोलप साहेब यांनी तातडीने पथकाला निर्देश देत स्मारक परिसराची सखोल स्वच्छता करून घेतली पुतळ्याची स्वच्छ साफसफाई परिसरातील माती हटवणे तसेच पाणी फवारणी यासह सर्व आवश्यक कामे लगेच पूर्ण करण्यात आली पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष असलम बिनसाद यांनी प्रशासनाच्या या तत्पर कारवाईचे मनपूर्वक स्वागत केले शिवस्मारक हे शहराचा अभिमान आहे निवेदनाची दखल घेऊन त्वरित स्वच्छता करून नागरिकांची अपेक्षा पूर्ण केल्याबद्दल आम्ही नगरपालिका प्रशासनाचे आभार मानतो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली पुढेही स्मारकाची दैनंदिन स्वच्छता व परिसराची नियमित देखभाल सुरू राहावी अशी अपेक्षा संघटनेने व्यक्त केली आहे शहराच्या सन्मानाशी निगडित कामात प्रशासनाने दाखवलेली ही वेळेवरची संवेदनशीलता कौतुकास्पद ठरली आहे आर के एस न्यूज साठी शफिक शेख श्रीरामपूर काल नुकतंच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावर साफसफाई व स्वच्छता रोज व्हावी याकरता पत्रकार संघाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं होतं त्या निवेदनाची काही तासातच दखल घेण्यात आलेली आहे आणि ही दखल मान्य मुख्याधिकारी घोलप साहेब असतील त्यानंतर आपले प्रशासक म्हणून सावंत साहेब असतील प्रांताधिकारी यांनी वेळीच ॲक्शन घेऊन त्या ठिकाणी साफसफाई केलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम पत्रकार इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया संपादक यांच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो का साहेब तुम्ही खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेतला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा श्रीरामपूर शहरात आश्वरूढ पुतळा बसविण्यात यावा अशी मागणी गेली चाळीस वर्षापासून अनेक सामाजिक सं संघटना करत होत्या अनेक संघटनांनी यासाठी आंदोलन केले मात्र एक महिन्यापूर्वी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी बसविण्यात आला पुतळा बसवल्यानंतर मात्र याकडे सर्व सामाजिक संस्थांनी दुर्लक्ष केलं या पुतळ्याच्या अवतीभोवती सर्व ठिकाणी पूर्णपणे धुळीचं साम्राज्य पसरलं होतं पुतळ्याची कोणत्याही प्रकारे स्वच्छता केली जात नव्हती या बाबत श्रीरामपूर तालुका इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया पत्रकार संघाच्या वतीने काल मुख्याधिकारी तसेच प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले या निवेदनाचे त्यांनी तात्काळ दखल घेत पुतळ्याची तसेच परिसराची स्वच्छता केली ही स्वच्छता अशीच कायम करण्यात यावी अशी प्रांताधिकारी साहेब तसंच मुख्याधिकारी यांना आम्ही विनंती करतो आणि आपण जो आ, या तत्परता दाखवली आणि पत्रकार संघाची निवेदनाची दखल घेतली याबद्दल मी पत्रकार संघाच्या वतीने मुख्याधिकारी आणि प्रशासक साहेब यांचे आभार व्यक्त करतो